नमस्कार, मी अमित पवार. मी मुंबई गोवा महामार्गावरती असून मी आता महाड आणि पोलादपूरच्या मध्ये आहे. तरी इथे जो माझ्या पाठीमागे बोर्ड आहे हा रत्नागिरीचा बोर्ड आहे आणि रत्नागिरी इथून 167 किलोमीटर दाखवत आहेत. आता मी कशेडी घाट उतरणार आहेत अर्धा पाऊण तासात. तिथे गेल्यावर तुम्हाला पुन्हा एकदा रत्नागिरीचं अंतर दाखवतो. इथून 167 किलोमीटर दाखवत आहेत, तर तिथे जो रत्नागिरीचा बोर्ड बनवलेला आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला एक अंतर दाखवतो. मग तुम्हाला समजेल की काय म्हणजे शासन बोर्ड लावताना काळजी घेत आहे की नाही. तसेच मी आता कशेडी घाटाच्या इथून खाली उतरलो आहे रत्नागिरीकडे आणि तुम्हाला आता तो मी बोर्ड दाखवतो. तिथे आपल्याला 167 किलोमीटर अंतर दाखवलं होतं रत्नागिरी. आता हा बोर्ड आहे कशेडी घाटाच्या उतरल्या उतरल्या खाली, तो पहा जरा. हा बोर्ड आहे रत्नागिरीचा. इथून आता 196 किलोमीटर लिहिलेला आहे, तरी हे चुकीचं अंतर आहे. साधारण इथून 125 ते 130 किलोमीटर रत्नागिरी आहे. तरी कृपया रस्त्याचं जे मंत्रालय आहे, जे महामार्ग पाहतं, त्यांनी कृपया ही चूक सुधारावी, कारण की बाहेरून जे पर्यटक येतात त्यांना हा चुकीचा 1 किलोमीटर अंतर जातं आणि त्यांची दिशाभूल होऊ शकते. तरी मी अमित पवार सगळ्यांना जे रस्त्यावरती महामार्गावरती जे काम करत आहेत शासकीय अधिकारी त्यांना सांगू इच्छितो की कशेडी घाटाच्या खाली उतरल्या उतरल्या जे किलोमीटर्स दाखवण्याचं जे तुम्ही ते बोर्ड बनवलं आहे ते रत्नागिरीचं चुकीचं आहे. तरी त्यात लवकरात लवकर सुधारणा करावी ही शासनाला विनंती.